राज्यात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवारां उद्धव ठाकरे हे शरद पवारांची भेट घेणार असल्याचं कळत आहे. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे पवारांना भेटणार असल्याची बातमी येते आहे. सिल्वर ओकवरती ही भेट होणार असल्याची माहिती सध्या मिळते आहे. आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गिरीश, अचानकपणेच आपण पाहतोय की उद्धव ठाकरे हे शरद पवारांची भेट घेणार आहेत. नेमकं या भेटीचं कारण काय, काय घडतंय महायुतीच्या गोटात, महाविकास आघाडीच्या गोटात? गिरीश, माझा आवाज येतोय? तर काही कारणास्तव
जे आहेत ते शरद पवार. हॅलो.
गिरीश, आपण पाहतोय की अचानकच उद्धव ठाकरे हे शरद पवारांची भेट घेणार असल्याचं कळतंय. नेमकं या भेटीचं कारण काय, महाविकास आघाडीच्या गोटात घडतंय तरी काय?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या या पार्श्वभूमीवर ही भेट असल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दुपारी एक वाजता सिल्वर ओकवर शरद पवारांची भेट घेतील. काही दिवसांपासून चर्चा होती महाविकास आघाडीमध्ये आता काही राहिलेलं नाही किंवा विसंवाद आहे अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. त्यावर शरद पवारांनी देखील माहिती देताना सांगितलं होतं की मी काही दिवसातच नेत्यांची एक बैठक बोलवीन किंवा नेत्यांसोबत चर्चा करेन आणि त्याच अनुषंगाने ही भेट असल्याचं बोललं जात आहे.
हम्म.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था विशेष करून मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरे स्वबळावर लढणार असल्याच्या चर्चा जोरदार आहेत. त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी तशी मागणी केली आणि याशिवाय शरद पवारांनी देखील त्यांची बारामती आणि इंदापूर या पालिका निवडणुका आहेत त्या आम्ही स्वबळावर लढू अशा पद्धतीची घोषणा त्यांनी पत्रकार परिषदेत केलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अशा स्थितीत महानगरपालिका असेल, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट असल्याचं बोललं जात आहे.
अच्छा
महाविकास आघाडी एकजूट आहे का, एकत्र आहे का, यावरून बऱ्याचशा चर्चा होत आहे.
अच्छा
कारण विधानसभेचा निकाल लागल्यानंतर कोणत्याच नेत्यांची भेट झाली नव्हती किंवा बैठक.
नक्कीच गिरीश, आपण पाहतोय की सगळ्यांना वेध लागले आहे ते महापालिकेचे आणि त्यातच महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे सेनेनं स्वतः स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय. त्यानंतर आता महाविकास आघाडीत बिघाडी झाली का असा प्रश्न आहे आणि त्याच संदर्भात ही भेट अत्यंत महत्त्वाची असणार आहे. धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण या संदर्भात दिली आहे.